नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ग्रामपंचायत अंकिसा तर्फे स्वच्छतेचा एल्गार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत श्रमदानातून गाव झाला स्वच्छतेनं उजळून. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान स्वच्छता ही सेवा 2025 पंधरवडा या कार्यक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत अंकिसा येथे आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून भव्य स्वच्छतोत्सव साजरा करण्यात आला. या अभियानात अंकिसा ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती सरिता सुदर्शन पेद्दी, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, महिला बचत गटातील कार्यकर्त्या, जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक शिक्षिका तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी, श्रीनिवास हायस्कूल अंकिसाचे विद्यार्थी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवा समाजसेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. श्रमदानातून हनुमान मंदिर परिसर, मुख्य रस्ता, प्राथमिक आरोग्य केंद्र, गावातील बाजारपेठ, श्रीनिवास हायस्कूल समोरील परिसर तसेच तलावाच्या काठावर व्यापक प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमामुळे गावाचे रुपडे उजळून निघाले असे ग्रामस्थांमध्ये माझे गाव स्वच्छ गाव ही भावना दृढ झाली. गावकऱ्यांच्या एकत्रित सहभागातून अंकिसा ग्रामपंचायतने स्वच्छतेचे उत्कृष्ट उदाहरण घालून दिलेले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी देवेंद्र रंगू, सिरोंचा, गडचिरोली.
अंतर्गत ग्रामपंचायत अंकिसा येथे स्वच्छतोत्सव कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमात लोकांच्या सहभागातून श्रमदान मोहिमेतून स्वच्छता उत्सव राबवण्यात येत आहे. इथं आपला अंकिसा येथील मार्केट प्लेस आणि हनुमान मंदिर येथे स्वच्छता राबवण्यात येत आहे.